बरेच दिवस उलटल्यानंतर अखेर छगन भुजबळ यांनी शपथ घेतली आहे. अर्थात काल संध्याकाळी या शपथविधी संदर्भात माहिती बाहेर पडली आणि आज सकाळी हा शपथविधी पार पडला. त्यामुळे इतक्या झटपट हा शपथविधी का उरकून घेतला? मुळातच आत्ताच छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान का दिलं? विशेष म्हणजे ajitpawar फारसे सकारात्मक नसताना देवेंद्र फडणवीस यांनी जोर लावून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात का घेतलं? अशा वेगवेगळ्या चर्चा आपल्याला ऐकायला मिळत आहेत. अर्थातच या चर्चांमागे काही ना काही कारणं असणारच, पण आता या पाठीमागचं नेमकं कारण काय आणि मुळातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेऊन महायुतीनं कोणते डाव टाकलेत? mahayuti म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने कोणते डाव टाकलेत, त्याचा प्रभाव कसा होईल आणि या शपथविधीच्या पडद्यामागे नेमकं राजकारण काय घडते, या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्राच्या राजकारणातले छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत. राष्ट्रवादीचाही विचार केला तर राष्ट्रवादीमध्ये महत्त्वाची भूमिका आतापर्यंत अनेकदा छगन भुजबळ यांनी पार पाडलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे राष्ट्रवादी फूट पडल्यानंतर देखील शरद पवार यांनी विश्वासू आणि आश्वासक नेतृत्व म्हणून आमदारांना परत आणण्याची जबाबदारी छगन भुजबळ यांच्यावर दिलेली होती. पण अर्थात नंतर सगळी गणितं बदलली आणि छगन भुजबळ देखील ajitpawar यांच्यासोबत गेले. नंतर लोकसभेच्या निवडणुकीत शरद पवारांनी बाजी मारली, तर विधानसभेच्या निवडणुकीत मात्र अजितदादांनी राजकीय वचपा काढत आपलं नेतृत्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. पण महायुतीकडे मोठं संख्याबळ असून अजितदादांनी चांगली कामगिरी करून देखील छगन भुजबळ सारख्या ज्येष्ठ आणि ओबीसीचा चेहरा समजल्या जाणाऱ्या नेत्याला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली. अर्थात ती नाराजी होती. ती नाराजी देखील छगन भुजबळ यांनी स्वतः बोलून दाखवली होती. फक्त बोलूनच दाखवली नव्हती तर एक प्रकारचा इशाराही दिला होता. समता परिषदेच्या माध्यमातून राज्यभरात वेगळं वातावरण तयार होऊ शकतं याची दाट शक्यता तेव्हा निर्माण होत होती. अर्थात ही गोष्ट महायुतीला कोणत्याही परिस्थितीत परवडणारी नव्हती. त्यातही छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदासाठी देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक होते. मात्र राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून हिरवा कंदील मिळत नव्हता, अशी देखील चर्चा दरम्यानच्या काळात अनेकदा ऐकायला मिळाली. अर्थात त्यानंतर छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात नवीन समीकरण तयार होत गेलं. म्हणजे इतकं की अनेक वेळा तर छगन भुजबळ कधीही भारतीय जनता पक्षात प्रवेश करू शकतात अशी शक्यता वर्तवली जात होती. सोबतच जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांची भेट झाली त्याच्या आठ दिवसानंतर राजकीय गणितं बदलतील अशी देखील चर्चा सुरू झाली होती. अर्थात ते संकेत देखील मिळाले होते. सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झाल्यानंतर बीडच्या राजकारणाने महाराष्ट्रातले सगळे राजकीय गणितं बदलून टाकले होते आणि त्याचाच परिणाम म्हणून धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. तो राजीनामा दिल्यानंतर देखील छगन भुजबळांची चर्चा होत होती, पण मला कोणाचं सोडलेलं मंत्रिपद नको किंवा दुसऱ्या कोणाचं मंत्रिपद नको अशा आशयाचं वक्तव्य छगन भुजबळ यांनी केलं होतं. पण आता अखेर धनंजय मुंडे यांच्याच रिक्त जागेवर छगन भुजबळ आलेले आहेत असंच दिसतंय आणि त्यांच्याकडे देखील तेच मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. आता यामागे देवेंद्र फडणवीस यांनी खरंच काही डाव टाकले आहेत का आणि टाकले असतील तर ते कोणते डाव टाकले आहेत याबद्दलही चर्चा आहे. या विषयाकडे पाहत असताना आपल्याला एक सगळ्यात मोठी गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की गेल्या अडीच वर्षांपासून महाराष्ट्रात मराठा विरुद्ध obc हे समीकरण पाहायला मिळत आहे. कुठे ना कुठे मराठा आणि obc यांच्यामध्ये सुप्त संघर्षाची लाट देखील दिसून येते. जरांगे पाटलांनी सरकारला धारेवर धरलं असल्यानं साहजिकच विरोधक त्यांच्यासोबत जोडले गेले. त्यामुळे मराठा आणि विरोधक हे एका बाजूचे आहेत अशी एक समज तयार व्हायला लागला. याचाच फायदा राजकीय दृष्टिकोनातून अनेकांनी घेतला. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्षाचा यावेळेसचा मोठा विजय हा लाडकी बहीण आणि obc समीकरणामुळेच यशस्वी झाला असं बोललं जातं. ओबीसीचं मोठं मतदान भारतीय जनता पक्षाला मिळालं. प्रत्येक विभागात समीकरणेही तसेच सेट झाली होती आणि अर्थातच obc समाजात छगन भुजबळ यांना मोठं मानाचं स्थान आहे आणि ओबीसीचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून देखील त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे त्यांचा प्रभाव हा निश्चित स्वरूपातच पडलेला आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत असताना पुन्हा एकदा हाच प्रयोग यशस्वी होऊ शकतो व obc समाजाचं एक गठ्ठा मतदान जर महायुतीकडे वळालं तर mahayuti स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील बाजी मारू शकते. हा प्रयोग यशस्वी करण्यासाठी सध्या तरी छगन भुजबळांशिवाय दुसरा कोणता पर्याय नाहीये. त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाने हा डाव टाकलेला असू शकतो. बीडच्या राजकारणात धनंजय मुंडे थोडेसे बाजूला पडले. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने सुरेश धस यांना मोकळी सूट दिलेली होती. तिथूनच भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडेही आहेत. आता धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद गेल्यानंतर बीड जिल्ह्यातच राष्ट्रवादीच्या आमदारांची वर्णी लागेल याची शक्यता लावली जात होती. पण devendrafadnvis यांनी तसं होऊ दिलं नाही असं बोललं जातं. त्या पाठीमागचं कारण म्हणजे तिथे जर पुन्हा एकदा मंत्रिपद दिलं असतं तर राष्ट्रवादी पुन्हा एकदा तिथे मजबूत व्हायला लागली असती आणि अर्थातच भारतीय जनता पक्ष ही संधी त्यांना देणार नव्हता. त्यांच्या पक्षाचा सध्याचा कोटा पूर्ण झालेला असल्याने ते सुरेश धस यांना मंत्रिपद देऊ शकत नव्हते. रिकामी जागा ही राष्ट्रवादीचीच झालेली आहे. आता राष्ट्रवादीचाच मंत्री पण तो भारतीय जनता पक्षाचा जवळचा आणि ओबीसीचा चेहरा अशी त्रिसूत्रीय दृष्टिकोनातून विचार केला त्यामध्ये छगन भुजबळ हे एकमेव नाव आपल्याला सापडतं. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी ऑगस्टपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिले आणि त्यानंतर ते मुंबईला रवाना होणार आहेत. त्यामुळे मुंबईत पुन्हा एकदा मराठा समाज जर गेला तर राज्य सरकारसमोर मोठा पेच प्रसंग निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्यांची समजूत काढणं आणि विरोध करणं या दोन्ही बाजूंनी महायुतीला खेळावं लागणार आहे आणि त्यासाठी छगन भुजबळ ही महत्त्वाची भूमिका निभावतील. अर्थात त्यांच्याकडे ऑथॉरिटी असावी, अधिकार असावा, त्या दृष्टिकोनातून देखील त्यांना मंत्रिपद मिळणं गरजेचं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे महायुतीला यातून सेफ काढायचं असेल तर महायुतीला आपली बाजू मांडायची असेल तर छगन भुजबळांशिवाय पर्याय नाही. दोन वर्षानंतर nashikमध्ये कुंभमेळा भरणार आहे. त्या दृष्टिकोनातून आत्तापासून नियोजन केलं जाते, त्या पद्धतीने तयारी केली जाते. nashik जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधी म्हणून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात संधी दिली तर त्याचा देखील एक वेगळा फायदा होऊ शकतो. दुसरं कारण म्हणजे nashikच्या पालकमंत्री पदावरून जे काही वाद चालू आहेत ते वाद थांबवणे महायुतीसाठी अत्यंत गरजेचे आहेत आणि दोघांमध्ये वाद सुरू असताना जर छगन भुजबळ यांना पालकमंत्रीपद दिलं तर अर्थातच त्या दोघांमध्ये पालकमंत्री पदावरून वाद सुरू होते ते दोघेही शांत बसतील आणि हे वाद निवळला जाईल. दुसरी गोष्ट म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांशी चांगले संबंध असल्याने छगन भुजबळ यांच्याबद्दल कोणाच्या मनात रोष राहणार नाही असा देखील डाव भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून खेळलेला जाऊ शकतो. हा कुठे ना कुठे eknathshinde गटाला एक प्रकारे धक्का देखील मानला जातो. अर्थात त्याची समीकरणे वेगवेगळी असू शकतात.
पण सध्याच्या घडीला तर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देऊन devendrafadnvis यांनी उत्तम वेळेस साधत करेक्ट कार्यक्रम केलाय असं बोललं जातंय. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.